डोंगरवाडी नावाचे एक सधन गाव आहे. या गावाला ग्रामदैवत पानदेवाचे देवी वरदान लाभलेले की या गावाला पाण्याची टंचाई भासणार नाही असा गावकऱ्यांना विश्वास होता. एकरी शंभर टन ऊस काढणारे गावातील शेतकरी, अगदी परंपरागत शेती करणारे हे गाव. गावामध्ये मात्र वीज आल्यानंतर कूस बदलायला सुरू करते. वीज आल्यामुळे विहिरीवर बसवलेल्या मोटरामुळे भरमसाठ पाणी उपसा सुरू होतो.
पानदेवाला आपण काय करू, नारळ फोडू, म्हणजे पानदेव आपल्यावर रुसणारच नाही.
पण पण काय बी म्हण नाण्या, आपल्या गावाला वरदान आहे पाण्याचं, त्यामुळं काय बी कमी पडणार नाही.
काय म्हणतो तू? ह ह पांडबा तू खरं म्हणतो बिट्या, पानदेवाचं आपल्या गावाला वरदान आहे.
हा,
आपल्या गावाला आहे ना पाणी कधीच कमी पडणार नाही, तो एकदम खरं आहे.
पडणारच नाही, पडणारच नाही.
मी तर काय म्हणतो, आता चैताचा महिना चालू झालाय, सगळ्या जत्रा खेत्रा येतात, आपण बी नारळ फोडू ना पानदेवाला.
हा, पडू ना नार
आणि आखाडात तर आपल्याला बकरच कापायला लावू सरपंचाला आपण.
चार पायाचंच बकर एकदाच.
पानदेव महाराज की हा, हा.
जय पडू का? आला आला पावला.
आई मरी माता की जय.
आई माता की जय.
अय पांडबा, काय करतो तिकडे?
अय नाना, काय नाही बाबा, ये इकडे इकडे ये.
अरे पांडबा, मै पाचची मोटर इरभळ जरी चालू असली ना, मै इरीचं पाणीच उपसत नाही भाऊ.
आले तुला हे देवाचं वरदान, लय मरणाचं पाणी आहे तुला.
तुला तुला माहिती ना, अरे पानदेवाचं वरदान आहे आपल्या गावाला, हे अजिबात पाणी कमी पडत नाही.
हा मग हा, नाहीच पडणार.
बरं चल जाऊ दे, गावात जाऊ.
चाल चल.
एक मिनिट.
अरे डोंगरवाडी गाव हेच आहे का?
हो, डोंगरवाडी गाव हेच आहे.
इथले सरपंच कोण आहेत?
काय म्हणले मग?
सरपंच कुठे राहतात?
ते त्या गावातच राहतो.
किती लोकसंख्येचं गाव आहे तुमचं हे?
ते लोकसंख्येचं एक दीड दीड दोन हजार लोकसंख्येचं गाव आहे.
असं आहे का?
आला वारा गेला वारा, वाहून गेला खडवा, अरे पाणी आडवा, अरे पाणी आडवा, पाणी जिरवा र.
अय नाना, आज बघ ना कोण आले साहेब लोक, गाडी उभा केली तिकडं, आले तर कोण आहेत
हा आईला गावात नवीन नवीनच दिसते राव पांडबा हे गावात.
काय मग?
चल जाऊन बघू बरं कोण आहे.
चला. राम राम साहेब, कुठून आले काय?
नमस्कार नमस्कार. आम्ही पाटबंधारे विभागाकडून आलेलो आहेत. <clears throat> तुमच्या गावामध्ये आम्हाला पाणी बचतीचं आणि पाणी व्यवस्थापन काय कसं करायचं आहे याबद्दल गावकऱ्यासोबत आम्हाला संवाद साधायचा आहे. त्याच्यामुळे आम्ही पाटबंधारे खात्याकडून आलेलो आहोत.
असं आहे का? हे पण हे आपलं तळ आहे ना मोठं,
तलाव जरी असला तरी पण तुम्हाला भविष्यात पाणी कमी पडणार आहे. त्याच्यामुळे गावामध्ये आपल्याला कार्यक्रम घेऊन गावकऱ्यासंग आपल्याला हे साधावं लागणार आहे. त्यांना पाणी बचतीचं
हा, म्हणजे ते ठिबक बिबक तसलं काय का?
हा ठिबक योजना कशा राबवल्यावर पाण्याची बचत होईल हे आम्हाला त्याच्या पटवून द्यायचं गावकऱ्यांना.
अरे पण मी काय म्हणतो पांडबा, आपल्या गावाला एवढं बखळ पाणी न बिट्या, पानदेवाचा आशीर्वाद आहे आपल्याला, आपल्याला काय गरज आहे पाण्याची?
सगळ्या गाड्या
हे ते
अरे पाण्यात मग खरं आहे बाबा ना ना ते खरं आहे सगळं, पण हे साहेब लोक आले तर साहेब बी त्यांचं बी ऐकावं लागेल थोडंफार.
हं. बरं जाऊ दे,
आपल्या गावाचं भलं होत असलं तर काय हरकत आहे?
बरं बघू, जाऊ दे त्यांना, अख्खं गाव दाखवू ना.
दाखवू.
ते सरपंच कुठे आहेत गावचे?
हा साहेब, ती काय ते रानात ती पाहणी करायला लागलेत. चला आपण जाऊ तिकडं.
बरं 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 चला बरं त्यांच्या.
चला हा साहेब, मी तुम्हाला सरपंचच काय अख्खं गाव दावतो मी तुम्हाला. ओ सरपंच, पाटबंधारे खात्याचे साहेब आले तर आपल्या गावात.
नमस्कार साहेब, काय म्हणतं तुमचं खातं?
नमस्कार नमस्कार. काय ना, आम्ही हे चालवतात गाव गावामध्ये यावर्षी पाण्याचं आपल्याला
यंदा पाऊस पाणी जास्त आहे वाटतं.
पाणी पाऊस जरी जास्त असला तरी आपल्याला ह्या गावामध्ये पाण्याचं बचतीचं व्यवस्थापनासाठी आम्ही इकडे आलेलो आहेत. गावकऱ्यासंग आपल्याला संवाद साधायचा आणि गावकऱ्यांना पाणी कसं म्हणजे बचत करता येईल, पाण्याचं व्यवस्थापन कसं चांगलं करता येईल यासाठी आपल्याला एक संवाद घ्यायचा गावकऱ्याशी, त्यासाठी आम्ही तुमच्या भेटीला आलो.
पण साहेब, आमच्या ग्राम ग्रामदेवताचा आशीर्वाद आहे आमच्यावरती, पाण्याची काही कमतरता वाटत नाही आम्हाला.
तसं जरी असलं तरी पण भविष्यामध्ये पाण्याची अडचण येऊ शकतात. आज जरी तुम्हाला वाटत असेल आमच्या ग्रामदेवतामुळं आम्हाला पाण्याची गरज नाही, पण भविष्यात पाण्याची गरज पडणार आहे. हा म्हणजे सारखाच काळ राहत नसतो पाण्याचा.
बघा साहेब, आमच्या गावाला आहे ना पानदेवाचा आशीर्वाद आहे साहेब, त्याच्यामुळे आमच्या गावाला बखळ पाणी आहे, आम्हाला पाणी कमी पडणार नाही.
हां,
काय म्हणता सरपंच साहेब तुम्ही?
कसं आहे सरपंच, आपण हे जे शेतीला पाणी पाटाने देतो ना, याच्यामुळे पाण्याचा जास्त अपव्यय होतो आहे. त्याच्यामुळे आपण जर ठिबक सिंचन आणि तुषारचा जर वापर केला तर त्याच्यामुळं पाण्याची बचत होऊन तुम्हाला भविष्यामध्ये पाण्याची अडचण येणार नाही.
हे बघा साहेब, जेव्हा आम्हाला अडचण येईल तेव्हा आम्ही बघू ना, हो की नाही नाना?
हा बरोबर आहे सरपंच साहेब म्हणते ते आमचे.
आणि नाही, ह्या ठिबक सिंचन आणि तुषारसाठी तुम्हाला शासनाची भरपूर सबसिडी आहे. त्याचा जर लाभ घेतला तर सगळ्याच गावकऱ्यांचा फायदा होईल त्याच्यामध्ये.
हे बघा साहेब, कसं आहे आता आमचं आम्ही बघून घेऊ. आमचं ग्रामदेवत पानदेव आहे ना, आम्हाला पाण्याची कसलीच कमी पडून देत नाही. होय रे पांडबा, तू काय म्हणतो, पाण्याची कमी आहे का आपल्याला?
सध्या काहीच नाही आणि होणार बी नाही, सांगताच येत नाही.
साहेब तुम्हाला विनंती आहे बुवा, आम्ही आमचं बघू काय करायचं ते तरी तुम्हाला काय गावकरी.
नाही बाबा, आम्ही आता आमच्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या भल्यासाठी सांगायसाठी आलेलो आहोत. पण त्याच्यामध्ये जर तुम्हाला त्याचा जर फायदा घ्यायचा नसेल तर त्याच्यापुढे आम्ही काय करू शकतो?
सर हे बघा आमच्या गावचं तर बक्कल पाणी आहे आमच्याकडं.
पाण्याचं पाणी भरपूर आहे हो, पण आतापासून तुम्ही नियोजन करायला पाहिजे. भविष्यामध्ये पाण्याची अडचण येईल. आज जरी तुम्हाला वाटतं
तशी काही गरज नाही सर, आमच्याकडं पाणीच पाणी आहे.
पाणी तसं नसतंय, भविष्यामध्ये पाण्याची अडचण येत असते. त्याच्यामुळं तुम्ही आतापासूनच त्याचं थोडं नियोजन करायला पाहिजे. बचतीचं सगळ्या गावकऱ्यांना सांगायला पाहिजे.
मी काय म्हणतो सरपंच साहेब, गेले साहेब जाऊ दे ना, कशाला टेन्शन घेता तुम्ही.
हम्म.
काय करा, औंधा आपला आखाडत आहे ना, पानदेवाला मस्त पैकी बकर कापा.
अरे ना ना आ- आकाड लय लांब आहे बाबा.
मग
आ, लगेच होऊ द्यायचं असतंय. आकाड हे श्रावण लय लांब आहे.
बर
हा.
अरे नाना, आत्ताच जाऊ आपण हॉटेलमध्ये खायला.
बरोबर. मी काय म्हणतो सरपंच साहेब, ते हॉटेल बाबू का सपना काळ्या मटणातला एवढा भारी रस्सा देत ना, आपण तिथं जाऊ.
चला मग.
चला.
चला चला.
राज्यात गेल्या वर्षी दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांच्या आत्महत्या. अमरावती, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात. हवामान बदल, दुष्काळ, नापिकी, कर्जबाजारीपणा ही आत्महत्येची कारणं असल्याचं समजतंय.
आयला बघणार राव पांडबा, पाण्यापायी मग पीक अख्खं जळून गेलं, येईल उपासली.
राम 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 राम.
राम राम.
पाटबा काय चाललं? राम राम.
निवांत, राम राम.
बघा ना सरपंच, पाण्यापायी अख्खं पीक वाळून गेलंय मोह, जनावराला चारा नाही, प्यायला पाणी नाही, गावात टँकर तरी चालू करा.
टँकर तरी चालू करू आपण, तरी सराला बोलून.
हा
पण आपल्याकडे जे चार पाच वर्ष आधी साहेब आले होते पाटबंधारे विभागाचे, आपण एकदा त्यांना जाऊन भेटूया आणि तिथे जाऊन चर्चा करू थोडी.
हा, म्हणजे ते पाटबंधारे खात्याच्या त्या साहेबाकडे जायचं होय.
हो हो, कारण त्यांनी
होय पांडबा,
जाऊ ना, जाय गेल्याशिवाय काय आहे?
आपल्याला थोडंसं मार्गदर्शन केलं होतं पाण्याबद्दल.
तेच काय होईन तर होईन.
चालतंय चालतंय, बघू. सरपंच साहेब म्हणते पांडबा तू बी म्हणतो ते खरंय राव, आपण काय करू, जाऊ पाटबंधारे खात्यात साहेबाला भेटून येऊ.
जाऊ पाटबंधारे साहेब साहेबाला भेटायला.
चला.
राम राम साहेब, राम राम. पाटबंधारे खात्याचं साहेब ऑफिस हेच आहे का हो तिकडं?
हो, पण तुम्हाला कोणतं पाहिजे? दोन ऑफिस आहे तिथं.
ते आम्हाला आमच्या गावात साहेब आले होते मागे चार पाच वर्षापूर्वी, ते म्हणत होते कोणतं तरी हाय भाऊ मोठं ऑफिस आहे, लय सर्कल ऑफिस, ते बघायचं आम्हाला.
हां हां हा, मग हेच आहे सर्कल ऑफिस हेच आहे.
मग सरपंच साहेब तुम्ही आलते का नव्हते कधी इकडं?
नाही, पहिल्या वेळेस चालू मी
कोणाला भेटायचं आपल्याला? इथं मोठे साहेब नाही का तुमचे ते कोण, त्यांना भेटायला आलोय आम्ही.
काय काय मग
अं, साहेबांना भेटायचं आहे.
मीटिंग चालू आहे साहेबाची, थोडा वेळ वेटिंगवर थांबावं लागेल.
हे आपल्याकडं महाराष्ट्र शासनाचा जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस याचं नियोजन आलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला त्याच्या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला कोणते कोणते कार्यक्रम घेता येईल याच्यावर आपली मीटिंग आयोजित केली आहे. तर आपल्याला काय करता येईल याविषयी तुम्ही बोला मॅडम.
बरं. तर आपल्याला कालवा स्वच्छता करावी लागेल, म्हणजे त्याच्यामुळे पाणीसाठा जास्त वाढू शकेल आणि जनजागृती करायला पाहिजे लोकांना की पाण्याची आपण बचत कशी करू आणि त्या पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, जेणेकरून लोकांना जल है तो कल है हे समजलं पाहिजे.
हं. तुमचं काय मत?
शेतकऱ्यांशी संवाद साधला पाहिजे, त्यांना पाण्याविषयी महत्त्व समजावलं पाहिजे. काही आपल्या शासकीय योजना आहे त्यांचं त्यांना महत्त्व पटवून दिलं पाहिजे किंवा त्याच्यात सहभाग घ्यायला लावला पाहिजे. शेतकऱ्यांकडून काही त्यांच्या अडचणी असेल त्याचं निरसन करून आपण त्यांना मार्ग दाखवायला पाहिजे की काय करता येईल आपल्याला पुढं.
ग्रामीण भागामध्ये जसं शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करू शकतो, तसं शह शहरामध्ये पण प्रत्येक कॉलनीमध्ये एक कॉर्नर बैठक घेऊन प्रत्येकाला आता प्रत्येकाच्या घरी बोरवेल आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आपण भूजल पातळी वाढवण्यासाठी जल पुनर्भरणसारख्या योजनांची त्यांना माहिती देऊ शकतो. तसेच प्रत्येक शाळेत, कॉलेजमध्ये जाऊन प्रत्येक मुलाच्या मनामध्ये ही भावना तयार केली पाहिजे की जर आज आपण पाणी वाचवलं तर आपण भविष्यामध्ये आपल्याला पाणी मिळेल.
संपदा विभाग व कृषी विभागामार्फत संयुक्तपणे पीक पद्धतीत बदल करणे, उत्पादकता वाढवणे तसेच पाण्याचे नियोजन इत्यादीबाबत बैठका व कार्यशाळा घेण्यात याव्या.
तुम्ही चार पाच वर्ष आधी आमच्या गावाला आले होते, जल व्यवस्थापनची चर्चा झाली होती आपली.
हां. अच्छा.
अ, त्याच्यामध्ये आम्हाला थोडी पाणी टंचाईचा सामना करतो, जे आज तुमचं आम्ही ऐकलं नाही, जे तुम्ही सांगितलं.
त्यावेळेस तुम्हाला आम्ही सांगितलं होतं की बाबा आपण त्यावेळेसच पासून पाण्याची बचत करूया. आम्ही त्यावेळेस गावात तुमच्या परिसंवाद घेण्यासाठी आलो होतो, पण तुम्ही म्हणले आमची पाणदेवतेमुळे आम्हाला काही पाण्याची कमी नाही.
हो सर, पण
परंतु आज भविष्य भविष्यात तुम्हाला ती अडचण आली चार पाच वर्षानंतर. त्यावेळेस जर तुम्ही नियोजन केलं असतं तर आज ती परिस्थिती निर्माण झाली नसती. पहिल्या मंत्रिमंडळातसुद्धा बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की बाबा नद्याजोड प्रकल्प जो आहे जे देशात जर राबवला तर आपला कृषीप्रधान जो देश आहे तर तो म्हणजे कृषीप्रधान देशामध्ये पाण्याची कमतरता पडणार नाही. त्यावेळेससुद्धा त्या मंत्रिमंडळात त्यांचा तो विषय ऐकले नसल्यामुळं आज आपल्या देशामध्ये दुष्काळाची भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसाच प्रश्न तुमच्या गावात त्या चार वर्षापर्यंत तुम्ही ऐकलं असतं तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती.
आज परिस्थिती निर्माण.
पृथ्वी तलावर एकाहत्तर टक्के पाणी आहे, पण त्याच्यापैकी फक्त तीन टक्के गोडं पाणी आहे आणि तेच आपण वापरात आणू शकतो. म्हणून आपण पाण्याची बचत केली पाहिजे, पाण्याचा पुनर्वापर केला पाहिजे. आपण एवढं म्हणतो, ज्ञानेश्वर महाराजांनी यापूर्वी सांगितले की ज्ञानेश्वरीमध्ये पाणी हे पवित्र आहे, पाण्यामुळे आपली तहान भागवते आणि हे पाणी केवळ आपली तहान भागवत नाही तर ते ज्ञान आणि विज्ञानाला देखील वाढवते. म्हणून आपण काय केलं पाहिजे, पाणी टंचाई दूर करण्यासाठी आपण पाण्याची बचत केली पाहिजे आणि कमीत कमी पाण्यामध्ये दैनंदिन जे आपण कामं करतो ते केले पाहिजे.
तुम्ही सगळेजण शेतकरी आहात, मग आता तुम्ही पाण्याची बचत कशी करणार? शेतीला तर खूप पाणी लागते, पण तुम्ही जी पारंपरिक पद्धत वापरतात, समजा पाटाने पाणी देणे, त्याच्यात पाणी जास्त लागतं, त्याच्याऐवजी जर तुम्ही ठिबक सिंचन, तुषार सिंचन ह्याचा वापर केला तर तुम्ही कमीत कमी पाण्यामध्ये भरपूर पिकं घेऊ शकतात. तसेच ते मल्चिंग एक काहीतरी प्रकार आला आहे, त्याच्यामुळे तर आणखी ठिबक तुषारपेक्षाही त्याला कमी पाणी लागते, त्यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल आणि पाणी पण बचत होईल.
मॅडमनी सांगितलंच आहे, पाणी खूप महत्त्वाचं आहे आपल्याला, तुम्ही पाणी जपून वापरा. तसंच तुम्ही जी शेतीची पद्धती आहे का तुमची ती पण बदला. कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल हे बघा. तुमचे बाकीचे आजूबाजूचे शेतकरी असते त्यांना पण समजावून सांगा. म्हणजे सगळ्यांनी जर मिळून सहकार्य केलं तरच पाण्याची बचत होईल, एकाने केलं तर होणार नाही ना. आणि नैसर्गिक जीवनात पाणी हे खूप महत्त्वाचं आहे, ही काळाची गरज सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याचा पण जबाबदारीने वापर केला पाहिजे पाण्याचा.
विहीर खोदण्यासाठी शासन तुम्हाला चार ते पाच लाख रुपये अनुदान देतं. तुम्ही विहीर खोदता पण त्याच्यामध्ये पाणी कुठून येईल? पाणी नाही. त्याच्यासाठी आपल्याला भूजल पातळी कशी वाढवता येईल याचा पण प्रयत्न कर केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही जल पुनर्भरण सारख्या योजना, तसेच आणखी कोणाच्या काही डोक्यामध्ये जर नवीन काही संकल्पना असतील तर ते एकमेकांमध्ये देवाणघेवाण करून तुम्ही त्याचं म्हणजे त्या योजना राबवू शकतात.
अहो साहेब, ह्यांना शंभर वेळेस सांगत होतात आम्ही, प्र प्रगतशील शेतकरी बना, कमी पाण्यात शेती करा. हे त्या हे येड्या लोकांच्या नादी लागले, पांडवा आणि पानाड्याच्या नादी लागले आणि ह्यांनी स्वतःची बरबादी करून घेतली. आमच्या शेतात या बघा किती झाडे आहेत, बोरला आम्ही पुनर्भरण केलेलं आहे, त्यामुळे आमच्या शेतातलं आज बी पाणी कायम आहे. हे लोक किती बी पाण्याचा उपसाच करतात पहा, त्यामुळे ह्यांचं नुकसान झालेलं आहे.
अच्छा.
हो सर.
वृक्षारोपण करा, झाडांची संख्या वाढवा. तसेच आपल्या मुलांमध्ये ही गोष्ट त्यांच्या मनामध्ये रुजवा की आपण जर पाणी जपून वापरलं, पाण्याचा समजा काळजीपूर्वक वापर केला तर भविष्यात आपण आपल्याला पाणी मिळू शकेल.
काय पानपा आहेत का तुम्ही?
हा.
त्यावेळेस तर तुम्ही लय म्हणले आम्हाला देवीचा आशीर्वाद आहे, चार पायाचं बोकड कापलं की आम्हाला काही पाणी कमी पडत नाही, पण अशा अंदाज सुद्धा तुमच्या डोक्यात आहेत. पण आज ती परिस्थिती कशी दुष्काळी निर्माण झाली?
नाही सर, त्यावेळेस होतं फुल अंधश्रद्धेचं. आता काय लक्षात आलं आता आम्हाला किंवा पाणी हे सर्वस्व आहे.
चालतंय मॅडम, आता हे लोक आले तर आपण आता सर चर्चा केली तर यांच्या गावामध्ये आपण काय करता येईल याच्यासाठी आपण पुढं एक बैठक घेऊ त्यांच्या गावात जाऊन, तर सगळ्यांनी आपण तयारी करूया.
हो सर.
चालतंय सरपंच, या.
चला येतो सर. नमस्कार सर, धन्यवाद.
चला चला चला.
या या.